म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, जगातलं सगळ्यात मोठं नातं आहे, जगातलं सगळ्यात श्रेष्ठ नातं म्हणजे आई वडिलांचं नातं आहे. लक्षात घ्या. सबसे बडी है माँ पगले, सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं रे, माँ से बढ़कर कोई नहीं रे, देती है दुआ, देती है दुआ रे पगले, सबसे बडी है माँ पगले, सबसे बडी है माँ पगले. जगातलं सगळ्यात मोठं नातं म्हणजे आई वडिलाचं नातं आहे, असं ऐकलं असेल तुम्ही. जगात भरपूर नाती आहेत नाही का, भरपूर नाती आहेत, पण बाकीच्या नात्यामध्ये थोडाफार का होईना पण स्वार्थ दिसून येतो. पण आई केवळ एवढं एकच नातं आहे की जिच्या प्रेमामध्ये कुठलाही स्वार्थ नाही, कोणती अपेक्षा नाही. लक्षात घ्या. असं म्हणतात ना, डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्रीण असं म्हणतात, डोळे झाकून जी प्रेम करते तिला प्रेयसी असं म्हणतात, डोळे वटारून पण प्रेमच करते तिला पत्नी असं म्हणतात, पण डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई असं म्हणतात. लक्षात. म्हणून जगातलं सगळ्यात मोठं नातं आहे, जगातलं सगळ्यात मोठं. आई गेल्यानंतर काय वेदना व्हाव्यात, ज्याची आई गेली त्याला विचारा. कुठं गेली माझी आई, मला करमत नाही, येना ग आई मला झोप येत नाही, येना ग आई मला झोप येत नाही, नऊ महिने गर्भात ठेविले, बोट धरुनी तुला चालविले, नऊ महिने गर्भात ठेविले, बोट धरुनी तुला चालविले, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, ए नाग आई मला झोप येत नाही, ए नाग आई मला झोप येत नाही. म्हणून खरंच आई गेल्यानंतर काय दुःख असतं, तो व्यक्ती मायेला पोरका होत असतो. लक्षात घ्या, ती मुलं मायेला मुकलेली असतात. आई गेली म्हणजे सर्वस्व गेलं, लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला सांगेल, अजूनही कलियुगामध्ये ज्यांचे मायबाप जिवंत आहेत तो जगातला सगळ्यात मोठा आणि तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. कोणाला श्रीमंत म्हणता तुम्ही? एका कवितेमध्ये फार सुंदर वर्णन आलेलं आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक एकानी हो, ती हाक एकानी मज होई शोककारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बऱ्याच कविता आहेत, बरेच अभंग आहेत आईविषयी सांगावं तेवढं गावं तेवढं कमी आहे, लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला सांगेल, हा अभंग जर सेवेसाठी मी का घेतला असेल, जर आपण एका आईसाठी या मंडपामध्ये आलेलो असेल तर आईचं सांगणं महत्त्वाचं आहे. मग ती आई नेमकं करते काय? महाराज सांगतात, लेकुराचे हित, आपल्या लेकराचं हित जिच्या चित्तामध्ये तिला आई असं म्हणतात. जगामध्ये बऱ्याच प्रकारचे लोक आहेत बरं का. जगातल्या लोकांना काय आपलं हित अहिताचं पडलेलं नाही. आपल्याला जर आपलं कल्याण करायचं असेल तर आपल्या आईवडिलाचं ऐकलं पाहिजे. चार प्रकारचे वर्ग आहेत समाजामध्ये. पहिला वर्ग असा आहे जो स्वतःचं हित करत नाही, दुसऱ्याचं हित होऊ देत नाही. दुसरा वर्ग असा आहे स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल. तिसरा वर्ग असा आहे स्वतःचं हित करतो, दुसऱ्याचंही हित करतो. आणि चौथा वर्ग समाजामध्ये असा आहे केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच या ठिकाणी येतो, आणि तो वर्ग आहे संतांचा. आणि त्या संतांना आईची उपमा दिलेली आहे. ज्या पद्धतीने आई आपल्या लेकराचा विचार करते त्या पद्धतीने समाजाचा लेकराप्रमाणे विचार करणारे कोण आहेत? संत आहेत. म्हणून पहिला वर्ग मी तुमच्या समोर मांडला होता, कोणता? स्वतःचंही हित करत नाही आणि दुसऱ्याचंही हित होऊ देत नाही. माऊलींची ओवी तुमच्या समोर मांडते. आपण अंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंग जैसा सळे, दीपाचे. माऊली म्हणतात, रात्री दिव्याच्या भोवती पतंग नावाचा कीटक ज्या पद्धतीने घिरट्या घालतो आणि त्यावरती झडप घालून तो स्वतःही जळून भस्म होतो आणि दुसऱ्यालाही अंधकार करतो, त्या पद्धतीने हा वर्ग आहे. स्वतःचंही हित करत नाही, दुसऱ्याचंही हित होऊ देत नाही. बघा, मी एखादं उदाहरण किंवा एखादा दृष्टांत द्यायचा असेल, एक अधिकारी माणूस असतो आणि तो अधिकारी माणूस भाजी मंडईत भाजी घेण्यासाठी जातो. गेल्यानंतर हातामध्ये एक वांग घेतो, मावशीला विचारतो, मावशी वांगे किती रुपये किलो? मावशीने सांगितलं फक्त दहा रुपये किलो. त्यावेळेस त्याने हातातलं वांग रागाने खाली टाकलं आणि म्हटलं, इतके महाग, काहीच कसं काय वाटत नाही? म्हटलं तुम्हाला मनाला वाटेल तसे भाव लावता. मावशी म्हटली, अहो तुम्ही असं गोंधळ करू नका दादा, तुम्ही जर असा कालवा केला तर माझी वांगी कुणी घेणार नाही. त्यावेळेस मात्र तो म्हटला, मावशी तुम्हाला माहिती का, म्हटला या वांग्याला या पठ्ठ्याचा हात लागलाय. म्हटला कुणाचा? पठ्ठ्याचा. आणि ज्या ठिकाणी माझा हात लागतो म्हटला ना त्या ठिकाणी काहीच शिल्लक राहत नाही म्हटलं. मावशी म्हटली, अगं बाई एवढी काय तुमच्या हातामध्ये जादू आहे? त्याने सांगितलं, मावशी याच हाताने मी माझी शंभर एकर जमीन घालवली, तिथं तुमच्या एवढीशा वांग्याची काय किंमत? म्हणजे स्वतःचंही हित करत नाही, दुसऱ्याचंही हित होऊ देत नाही. विठाला विठाला. दुसरा वर्ग मी तुमच्या समोर मांडला, स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल अशी पण काही लोक समाजामध्ये आहेत. माऊलींची ह्यासाठी सुद्धा एक ओवी आहे, तैसे मने वाचा काय भलतया दुःख देत जाये, स्वार्थ साधिता न पाहे पराचे हित. माऊली म्हणतात स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं नुकसान करणारी लोक आहेत. म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुझी दाढी जळाली तरी चालेल पण माझी बिडी पेटली पाहिजे, अशी लोक समाजामध्ये आहेत, स्वार्थी लोक आहेत. तिसरा वर्ग असा आहे, स्वतःचंही हित करतो दुसऱ्याचंही हित करतो. बघा तुम्ही, गंगा गंगा ज्यावेळेस प्रवाह रूपाने वाहत असते त्यावेळेस ती काठावरील अनेक वृक्षांना पाणी पुरवठा करते, बरोबर? अनेक लोक त्या गंगेमध्ये स्नान करतात, पवित्र होतात. त्या गंगेची अपेक्षा फक्त एकच असते, काय? तुका म्हणे गंगा सागर संगमी, बस फक्त समुद्राला जाऊन मिळायचं एवढी तिची अपेक्षा असते, बाकी काही नाही. पण चौथा वर्ग एकमेव असा एक वर्ग आहे जो केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच या ठिकाणी येतो. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणास, भावे वरताय, साच भावे वरताय, झाडू संताच मार्ग आडराणी भरले जग, झाडू संताच मार्ग आडराणी भरले जग, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग. आलो याची कारण अशी, कशासाठी आलो? येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठ आहे की नाही?
घर जा.
उजळावयालो वाटा खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा. या जगाला खरं काय खोटं काय हे समजून सांगण्यासाठी आलो. मग संतांनीच आम्हाला सांगावं या जगात खोटं काय. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एर धार हरिवीन.